नमस्कार शेतकरी मित्रांनो, मक्कावरती आपली सध्या फवारणी चालू आहे. आपण जो बघतोय हा लष्करी अळीचा पतंग आहे. हा मक्कात होता, औषधीमुळं हा बाहेर आला. बऱ्याचशा शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती असेल, पण ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, लष्करी अळीची ही शेवटची अवस्था आहे, म्हणजे प्रौढ अवस्था आहे. लष्करी अळी स्वतः अंडी घालत नाही मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही जो पतंग बघताय, पतंग म्हणजे पतंग त्याचं नाव आहे. हा पतंग अंडी घालतो आणि त्यातून लष्करी अळी बाहेर येते. 10 ते 21 दिवस या पतंगाचं आयुष्य असतं आणि या 10 ते 21 दिवसाच्या आयुष्यात तो जवळपास 1000 ते 1500पर्यंत अंडी घालू शकतो. रात्रीच्या वेळेस हा पतंग जास्त सक्रिय असतो व उष्ण व दमट हवामान लष्करी अळीच्या प्रसारासाठी चांगलं असतं. तुम्ही बघू शकता, भरपूर मक्कांच्या झाडांमधून या औषधीमुळं बाहेर येत आहेत.